नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
सध्या अकलूज नगर परिषदेची रणधुमाळी जोरात सुरू आहे. वर्षानुवर्ष प्रस्थापित मोहिते पाटलांची सत्ता आहे. तरीही अशी काही घराणी आहेत जी प्रस्थापितांच्या दडपशाहीला, त्यांच्या हुकुमशाहीला विरोध करत होते. त्यापैकी एक म्हणजे ॲडव्होकेट संजय जयकुमार दोशी. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी ॲडव्होकेट संजय दोशी यांच्याशी संपर्क साधला आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
नमस्ते, बारामती झटक्यामध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण अकलूजमध्ये आलो आहे आणि अकलूजमध्ये नगर परिषदेची रणधुमाळी आज संपणार आहे. खऱ्या अर्थानं आज prachar संपून उद्याच्याला प्रत्यक्ष मतदान सुरू होणार आहे. परंतु या अकलूजमध्ये जरी मोहिते पाटलांचं ग्रामपंचायतीवर असताना प्रस्थापित होते, त्यांची जरी सत्ता असली तरीसुद्धा जुन्या काळामध्ये सुद्धा अकलूजमधून mohite patil यांना विरोध करणारी काय घराणी होती. त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं म्हटलं जातं की ज्याला कोणाचा आधार नाही त्याला भांबूडकराचा आधार, असं एक विनोदानं वाक्य संबोधलं जातं. आणि त्याच्याच खऱ्या अर्थानं आपण आज या ॲडव्होकेट संजय जयकुमार दोशी, ते bhamburdikar आहेत, त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की पूर्वीची परिस्थिती कशी होती, आत्ताची परिस्थिती कशी आहे आणि खऱ्या अर्थानं ह्या नगर परिषदेमध्ये नेमकं काय होईल, असं त्यांच्याकडून एक खऱ्या अर्थानं ते एक जुने जाणते प्रगल्भ आणि खऱ्या अर्थानं परिवर्तनवादी असणारं ते घराण्यामधील एक सुशिक्षित आहेत, ॲडव्होकेट आहेत आणि त्यांना खऱ्या अर्थानं ह्या सर्व परिसराचे ज्ञान आहे. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया नेमकं कशा पद्धतीने आहे. नमस्ते, तुमचं बारामती झटक्यामध्ये प्रथमतः सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार. आभारी आहे.
तुमच्या घराण्याचं नाव पूर्वीपासून होतं खरं, म्हणजे पूर्वीचे जे ह्या अकलूजमधली राजकीय परिस्थिती ती कशी होती नेमकी?
हे बघा, अकलूजला म्हणजे माळशिरस तालुक्यामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं, परंतु त्यावेळेला आमदार मारुतराव कुदळे हे एक एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या इथं निवडणुकीसाठी उभा राहिल्यानंतर त्यावेळेला मोहिते पाटलाच्या गुंडांनी सर्व माळ्या माळी समाजाच्या जमिनी पीट पिटवून द्यायचा ही अशा प्रकारे जी गुंडगिरी केली, तरी पण त्यावेळेला माळी समाजाच्या लोकांनी व माळशिरस तालुक्यातल्या लोकांनी आमदार मारुतराव कुदळे यांना निवडून दिलं. त्यानंतर जी दहशत बसली, कारण ज्या वेळेला लोकांवर अत्याचार झाले, अन्याय झाला, त्यामुळं लोक इथली थकली. त्यावेळेला गरीब सगळी जनता होती. आणि त्यानंतर जी परिस्थिती परत पुढच्या election ला जे दोन तीन election झाले, त्यानंतर जे मोहिते पाटलांनी त्याच्यावर माळशिरस तालुक्यावर त्यांचा हक्क सांगितला, ते परत आमदार झाले. त्यानंतर आम्ही दरवेळेला त्यांना विरोध करत गेलो. आम्ही त्याकरता कोर्ट कचेऱ्या मा आम्हाला अनेक वेळा मारहाण झाली, तरीही आम्ही न डगमगता मार्केट कमिटीचे election, स्व ग्रामपंचायतचे election, मा सगळ्या election ला तोंड देत देत आमचे आजोबा वडील हे स्वातंत्र्य सैनिक होते, त्यांनासुद्धा खूप त्रास दिला, तरी कुठल्याही कुठल्याही परिस्थितीला न डगमगता त्यांनी त्याच्याशी याच्याशी फाईट केली. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली ज्या वेळेला शंकर शामराव पाटील यांनी जी अकलू माळशिरस तालुक्यामध्ये एक मोहीम काढली, त्यावेळेला खालची दक्षिण धनगर समाजाने मो फार मोठ्या प्रमाणावर साथ दिली. त्यावेळेला मी स्वतः त्यावेळेला पुण्यामध्ये वकिलीचं शिक्षण घेत होतो. त्यावेळेला मी स्वतः जाऊन मंत्रालयात जाऊन शामराव पाटलासाठी तिकीट आणण्यासाठी खूप प्रयत्न करून त्यांना तिकीट आणलं आणि त्यांच्यासाठी आम्ही साम दाम म्हणजे पैसा खर्च केला. आमच्या घरातली सगळी आमचे चुलते, आमचे भाऊ, सगळेजण सगळेजण गाडी, आमच्या स्वतःच्या गाड्या, आमच्या ट्रका, आमच्या ब गाड्या सगळ्या वापरून त्यावेळेला आमच्या सगळ्या गाड्यांची नासधूस केली, गाड्या फोडल्या, सगळं केलं. त्यावेळेला मोहन धारिया, आपले प पंतप्रधान चंद्रशेखर येऊन गेले इथं, सगळ्यांनी मोठ्या प्रमाणावर prachar केला. पण त्यावेळेला चंद्रशेखर आल्यानंतर त्यांना जी मारहाण केली, त्यांना जी दगड ते संपूर्ण हिंदुस्थानात नव्हे तर इंटरनॅशनल हा मुद्दा झाला होता की पंतप्रधानाला मारहाण केली, दगडफेक केली आणि फार मोठ्या प्रमाणावर इथं वरून फौजफाटा आला, पोलिसांचा फौजफाटा आला. व त्याच वेळेला श शामराव पाटलांचं थिएटर श्रीरामचंद्र मंदिर हे चालू झालं होतं. आणि त्यावेळेला अकलूजमध्ये लोकांना पिक्चरला गेल्यानंतर दगडफेक करून मारहाण केली जात होती. ही जी द गुंडगिरी, दडपशाही, ही सगळे अकलूजकराचं वातावरण संपूर्ण फिरून गेलं. अशा वातावरणामध्ये फक्त आमच्याच घरावर जनता, त्यावेळेला जनता पक्ष होता, जनता पक्षाचा झेंडा आमच्याच घरावर होता. दु आमच्या दुकानामध्ये कोण येत नव्हतं, इतकं भीतीचं वातावरण होतं. कुणाला जर काय आम्हाला सांगायचं असेल तर त्यावेळेला ते पत्राद्वारे आम्हाला सांगितलं जात होतं. आमच्या दुकानात एखादी चिठ्ठी पाठवली जात होती. दुकानदारीमध्ये संपूर्ण आमच्या घरासमोर पाच पोलीस होते, पाठीमागं पाच पोलीस होते. संरक्षणामध्ये त्यावेळेला सरकारनं पुष पुष्कळ संरक्षण केलं. अशा म्हणजे हे वारचं वातावरण दक्षिणेकडचं वातावरण, अकलूज मा माळशिरस तालुका दक्षिण भागातील वातावरण चांगलं होतं, पण अकलूजमधील वातावरण फिरायचं एकच कारण होतं, गुंडगिरी, दहशतवाद. याच्यामुळे संपूर्ण अकलूजची जनता फिरून गेली व शामराव पाटलाला मोठ्या प्रमाणा प्रमाणावर मतदान केलं. मग ही जे माळशिरस तालुक्याचं मतांतर जे झालं ते अकलूजच्या मतावरच झालं. म्हणून अकलूज हा फार महत्त्वाचा भाग आहे. आणि इथल्या जनतेने एकदा मनात ठरवलं की आपल्याला परिवर्तन करायचं आहे, त्याच वेळेला संपूर्ण तालुक्याचं परिवर्तन झालं, त्याच वेळेला महाराष्ट्राचं परिवर्तन झालं, त्याच वेळेला देशाचं परिवर्तन झालं. म्हणजे सुरुवात अकलूजपासून झालेली आहे. त्यानंतर अठ्ठ्याहत्तर सालानंतर परत जनता पक्ष फुटला, इकडे तिकडे सगळी पांगापांग झाली. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव परत एस बी पाटील, अण्णा शिवाजीराव वाघमोडे अनेक जण फार मोठ्या प्रमाणावर उभा राहिले, सगळ्यांना आम्ही साथ दिली. परंतु इथं अकलूजमध्ये शामराव पाटील आणि हे दोन भाग पडल्यामुळं परत इथं ब परत मोहिते पाटलांचीच सत्ता आल्यानंतर परत एकोणीसशे नव्याण्णव साली इथं वाजपेयीचं सरकार आलं. वाजपेयीचं सरकार आल्यानंतर वाजपेयींनी भरपूर माळशिरस तालुक्याकरता, अकलूज गावाकरता आम्हाला बँका ही ती संपूर्ण आज आमची गहिनाथ अर्बन बँक कोऑपरेटिव्ह बँक आहे, ते आज पन्नास ते साठ लाख रुपये प्रॉफिटमध्ये आहे. आणि त्याच वेळेला या मोहिते पाटलाच्या ज्या बँका होत्या त्या सगळ्या धुवून त्यांनी खाऊन टाकल्या. त्याच्यावर जे कामगार होते त्यांच्या नावावर अनेक काटले, व्यापारी होते त्या व्यापाऱ्यांच्या नावावर कर्ज टाकून त्या त्या व्यापाऱ्यांना जागा विकायला लावल्या. अनेक प्रकारे आता गुंडगिरीची, दहशतवादीची भाषा वेगळी झालेली आहे. आता मारहाण करणे हा प्रकार राहिला नाही. आता जे असतं की जमिनी बळकावणे, तुमच्या तुमच्यावर चार मुलं लावून कुठल्या ॲट्रॉसिटी टाकतो, तुम्हाला काहीतरी असं, म्हणजे ह्या प्रकारे गुंडगिरी असते. स्वतः ते न येता इतर लोकांच्या माध्यमातून, त्यांच्या दलालाच्या मार्फतनं अशी एक प्रकारची गुंडगिरी इथं दहशतवाद चालू आहे. पण ज्या वेळेला रामभाऊ सातपुते यांनी जी सूत्र हातात घेतली, आम्ही पुन्हा त्यावेळेला राजकारणामध्ये सक्रिय झालो. त्यावेळेला रामभाऊंना निवडून आणण्यामध्ये अगोदर आमचा मोठा हात होता. त्याच्या अगोदर रामभाऊला निवडून या अगोदर जानकरांसाठी सुद्धा आम्ही प्रयत्न केले आमदार होण्यासाठी, पण जानकरांनी बी टोपी फिरवली आणि ज्यांनी आपल्यावर घात केले, अत्याचार केला, अन्याय केला, त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यामुळं त्यांनी त्याच्या समाजामध्ये, त्यांनी माळशिरस तालुक्यामध्ये जे चांदापुरीचा कारखाना त्याने जर इतक्या सगळ्या दक्षिण भागातील लोकांनी पुष्कळ प्रयत्न करून चालू केलेला, एस बी पाटलांनी यांनी त्यांनी पुष्कळ प्रयत्न करून चालू केलेला, यांनी सगळा खाऊन टाकला सा आपल्या जानकर साहेबांनी. पण पण तरी लोक गप बसली होती. पण ज्या वेळेला मोहिते पाटलाच्या मांडीला जाऊन बसली त्यावेळेला सर्व जनता बिघडली. पण मोह अकलूजची साथ रामभाऊला त्यावेळेला पाहिजे तशी मिळाली नाही, कारण त्यावेळेला जी लोक आत्ता आमच्याबरोबर आलेली आहेत, रामभाऊ बरोबर आत्ता जी लोकं आलेली आहेत ती त्यावेळेला नव्हती. आत्ता त्याच्या दुपटीनं सगळी जनता रामभाऊ बरोबर आलेली आहे आणि अकलूजच्या जनतेमध्ये फार मोठ्या प्रमाणावर परिवर्तन झालेलं आहे. त्यामुळं या वेळेला शंभर टक्के बी जे पीचं सरकार वर केंद्रामध्ये बी जे पी सरकार आहे, महाराष्ट्रात बी जे पी सरकार आहे आणि नगर परिषदेमध्ये सुद्धा हंड्रेड पर्सेंट बी जे पीचं सरकार येईल, आमची अशी शाश्वती आहे.
खरंच तुम्ही अतिशय विस्तृत असं पाठीमागचं वर्णन केलं की कशा पद्धतीनं पहिला आमदार कोण होता, नंतर कसं झाले, दरम्यानच्या काळामध्ये शामराव पाटलांचा या ठिकाणी विजय होणं, त्यावेळची नेमकी दहशत, ह्या अकलूजमध्ये पूर्वीची असणारी परिस्थिती. मला सांगा, तुम्ही आता खरं हे म्हणजे तुमचा जी परिवार आहे, खरं हे व्यावसायिक परिवार म्हणलं जातो. तुमचे वडील असतील, आजोबा असतील, ते स्वातंत्र्य सेनानी देशामध्ये. तुम्हीही अशा पद्धतीनं काम विरोधी करत असताना तुमच्या मोहिते पाटलांकडून तुमची गळचीपी हे झालीच असेल की कुठंतरी सगळं असलं, मग तसे काय प्रसंग आहेत का खरं?
आमचं घराणं म्हणजे स्वातंत्र्य सैनिकाचं घराणं. कधीही कुणावर आमच्यावर अन्याय नाही, दुसऱ्या कुणावर जरी अन्याय झाला तर त्या ठिकाणी धावून जाणे हे आमच्या रक्तात आहे. इथे मार्केट कमिटीमध्ये एकावर चाकू हल्ला झाला, एकावर प्राणघातक हल्ला झाला. तुझ्या नाव त्याचं नाव माझ्यामध्ये मोहिते आहे, त्याच्यावर नऊ दहा लोकांनी प्राणघातक हल्ला झाला, सगळी लोकं पळून गेली होती त्यावेळेला आजूबाजूची. पण आमच्या वडिलांनी जाऊन त्या पोराला, त्याला चाकूचे वार झाले होते का दहा त्याला सोडवलं तिथं, काय करताय रे तुम्ही इथं, चला व्हा बाजूला, असं म्हणल्यावर आमच्या वडिलाच्या डोक्यावर एक घाव घातला त्याने आणि सगळीजणं पळून गेले. म्हणजे असं कुठल्याही कुणावर अन्याय होत असेल तर त्या ठिकाणी धावून जाणे हे आमच्या रक्तात आहे.
आणि त्याच वेळेला आमच्या आजोबांच्या अंगावर त्यांनी वह्या लिहित असताना रंग उडवला आणि त्यावेळेला आम्ही फिर्याद द्यायला गेल्यानंतर आमच्या चुलत्यांच्या चुलत्यांना त्यांनी पाठीमागनं येऊन, त्यांच्या लोकांनी पाठीमागनं येऊन मोठा वार केला. ते बेशुद्ध पडले. बेशुद्ध पडल्यानंतर त्यांना लाथाबुक्क्याने मारलं, ते कोमामध्ये गेले होते. मग मेला म्हणून सोडून दिला आमच्या आजोबांना त्यावेळेला. त्यानंतर म्हणजे आम्ही पोलीस स्टेशनला फिर्याद दिली. हा प्रश्न संसदेत सुद्धा त्यावेळेला विचारला गेला, पण इथले स्थानिक व्यापारी लोक, समाजातले, आमच्या समाजातले लोक, काय करायचंय या लोकांशी भांडून, आपल्याला यांच्यातच राहायचंय, ही करायचंय, ते करायचंय, म्हणून तीच आपण इथनं पुढं काय करू नये, कारण आपल्या समाजावर बी त्रास होईल, कारण इतर समाजातल्या इतर लोकांना बी ते त्रास द्यायला लागले. इथं इतकंच नाही, आमच्या जैन समाजावर त्यांनी गंडांतर आणलं यावेळेला. म्हणून आपल्या समाजाकरता, आपल्या जैन समाजाकरता, अकलूजच्या समाजाकरता आम्ही पुढं कुठलंही त्याच्या पुढं काय केलं नाही, म्हणजे केस माघारी घेतली नाही, कुठलं नाही.
हम्म.
फक्त आम्ही जे संसदेमध्ये प्रश्न विचारायला सांगितले होते त्याचं ही केलं होतं, त्याचा जो दिल्लीला व दिल्लीवरनं त्यावेळेला लोकं आलती चौकशी करायला, पण त्याच्यामध्ये आम्ही जास्त पुढे गेलो नाही. पण त्यावेळेनंतर आम अकलूजमध्ये एक भयाचं वातावरण हे होतं, पण म्हणलं आपलं काही झालं तरी चालेल म्हणून आम्ही त्यावेळेला जनता पक्षाच्या राज्यात जनता पक्षाबरोबर होतो. शरद पवार कुठलं यस काँग्रेसच्या काळात बी आम्ही त्यांच्याबरोबर होतो, सगळ्यांच्या बरोबर सगळ्यांना घेऊनच आम्ही काम केलं.
येस काँग्रेस.
परंतु दडपशाही, दंडुकेशाही याच्यामुळं इथली ज जनता बोलत नव्हती.
म्हणजे एकंदरीत तुमचा जे प्रवास आहे वाडवडिलांचा हे प्रस्थापित मोहिते पाटलांच्या विरोधामध्येच गेले. त्यांची दहशत असली काय असली तरी तुम्ही स्वतःचं बी हे करून ज्यांनी कोणावर अन्याय केला असेल त्यांच्यासुद्धा सोबत गेला तुम्ही.
सोबत गेलो,
आणि मग कुठेतरी समाजाचा प्रश्न येतोय, समाज सुद्धा म्हणतोय की असं जाऊ द्या राहू द्या, म्हणून तुम्ही जरा थोडंसं थांबलेलं होतं.
थांबलो.
म्हणजे खरा हे तुमचा मोठेपणा आहे. म्हणजे आज तुमच्या विचाराबरोबर तुम्ही समाजाच्या विचाराबरोबर आहे, त्यामुळं समाज सुद्धा तुमच्या विचाराच्या बरोबर राहणार. आता शेठजी मला सांगा, पूर्वीची परिस्थिती थोडीशी वेगळी होती, आत्ताची परिस्थिती आहे ही थोडीशी वेगळी झालेली आहे. कारण नगर परिषदेमध्ये आपण जर पाहिलं तर दीडशे फॉर्म उभा राहिले उमेदवार, म्हणजे थोडासा त्या मोहिते पाटलांचा जी काय दहशत असेल, त्यांचा जे काय अंकुश होता हा निवाळलेला आहे. खऱ्या अर्थानं maji aamdar ram satpute यांनी खरं हे अकलूजमध्ये एक सक्षम अकलूज करवण्याचं ठरवलं होतं त्यांनी. त्या पावलाला आता सध्याच्याला ही निवडणूक अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. तर एक तुम्ही अकलूजचं एक मतदार म्हणून खरे काय भावना आहे त्या खरं तुमच्या?
हे बघा, माळशिरस तालुका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली स्वतंत्र झाला, पण अकलूज काय स्वतंत्र झालं नव्हतं. परंतु यावेळेला रामभाऊ सातपुते ज्या वेळेला आले आणि नगरपालिकेमध्ये नगरपरिषदेमध्ये त्यांनी संपूर्ण समाजाच्या पाठीमागं एक पॉवर निर्माण केली. तुम्हाला काय झालं तर मी आहे, आपलं सरकार महाराष्ट्र सरकार आहे, देवाभाऊ आहेत, ही जी मनामध्ये कॉन्फिडन्स तयार करून दिला लोकांच्या मनात, त्यामुळं जनता उघडपणे रामभाऊ बरोबर किंवा आपले कोथमिरे साहेब हे जे बी जे पीच्या पाठीमागं उभा राहिले. पण एवढ्यावर नुसतं थांबून चालत नव्हतं. पण ज्या वेळेला यांची जी मोहिते पाटलांनी जी बँका खाल्ल्या, हे खाल्लं, जे अन्याय झाला होता तो रामभाऊनी जी इतका उघडपणे जनतेपुढं चांगल्या भाषेमध्ये जे मांडलं आणि जी फिल्म दाखवली, लोकांचा मनावर इतका परिणाम झाला त्याचा.
मानलं
त्या परिणामामुळे जनता बिथरली. आपल्या पाठीमागं कोणतरी आहे, आपल्यावर अन्याय झाला तर कोणतरी आपल्याला बॅ बॅकिंग देणारा कोणतरी आहे, म्हणून लोक फार मोठ्या प्रमाणावर बाहेर पडली. आणि आज उघड उघड सर्व लोक बी जे पीला मतदान आम्ही मतदान करणार आहे असं उघड उघड बोलते सगळे. आणि आमचा समाज जैन समाज नाही, इतर समाज नाही, आज मुस्लिम समाजाची, बागवानाची, तांबोळी समाजाची लोकसुद्धा माझ्याकडं, कारण माझा त्या लोकांशी संबंध जास्त आहे, त्या लोकांनी येऊन सांगितलं की आम्ही तुमच्या बरोबरच आहे, तुम्ही कुठलीही गडबड करू नका. त्यांनी अगदी छान प्रकारे सांगितलेलं आहे. आणि हा जो मतदान मतदारसंघात जो फरक झालेला आहे त्यामुळं नक्की यावेळेला कुठल्याही इथला अकलूजचा मतदार कुठल्याही दबावाखाली न येता, कुठल्याही ह्याच्याखाली न येता तो भरघोस मतानं बीजे आपले पूजा कोथमिरे व सव्वीस जे नगरसेवक आहे यांना भरघोस मतानं निवडून देतील ह्याची मला पूर्णपणे खात्री आहे. तर समाजाने हीच वेळ आहे, परत कधीही ही वेळ येणार नाही, ही शेवटची वेळ आहे. जसं आम्ही चाळीस वर्ष gulamgiriत काढली, जर या वेळेला मतदान जर नाही झालं तर परत चाळीस वर्ष आपल्याला gulamgiriत जा जावं लागेल. एवढं अकलूजमधील जनतेनं पाठ ही करून समजून घेऊन आपण कमळ या चिन्हावर मतदान केलं पाहिजे.
अतिशय विस्तृत अशा पद्धतीनं पूर्वीचं अकलूज, त्यामध्ये कशा पद्धतीनं प्रस्थापितांनी इथल्या लोकांवर केलेला अन्याय आणि ह्यांनी सुद्धा ह्या घराण्यानं पहिल्यापेक्षा ह्या दोशी घराण्यानं खऱ्या अर्थानं भांबूरकर म्हणजे ज्याला कोणाला आधार नाही त्यांना भांबूरकराचा आधार, हे जे वाक्य समाजामध्ये संबोधलं जातं हे खरंच आहे. कारण स्वतःवर जरी अन्याय झाला तरी सक्षम आहेत आणि आपल्या जवळच्या कार्यकर्त्यावर जर झाला तरी सक्षम आहेत. निश्चितपणे वकील साहेब, तुम्ही अतिशय विस्तृत पद्धतीनं पूर्वीचा इतिहास, सध्याचा आणि ram satpute आल्यानंतर ही कसा झाला. आता यामध्ये सुद्धा खऱ्या अर्थानं नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पूजा कोथमिरे आहेत, त्यांच्या पाठीमागं माजी सनदी अधिकारी शैलेश कोथमिरे आहेत. त्यामुळे एक लोकांच्या मध्ये एक विश्वास निर्माण झाला आहे आणि त्या विश्वासाच्या जोरावर ही अकलूजची जनता परिवर्तनाच्या दिशेने वाटचाल करते असं तुमच्या तुम्ही बोलण्यातून सांगितलेलं आहे. निश्चितपणे आम्ही आमच्या माध्यमातून तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया भावना आहेत त्या त्या समाजापर्यंत पोचवू. आपण आलात आणि आपल्या प्रतिक्रिया दिल्या त्याबद्दल Baramati Zatka धन्यवाद.
आभारी आहे, आभारी आहे. Baramati Zatkaचं नाव मी खूप आज वेळा ऐकलंय. पुन्हा मी एकदा तुम्हाला देणार आहे बाईट, निवडून येऊ द्या, पुन्हा एकदा आपण भेट घेऊ.
धन्यवाद.
धन्यवाद.